गिधाड असा पक्षी आहे, खूप पक्षी मोठा आहे दिसायला, पण इतका घाबरट पक्षी आहे की कावळ्यांना तो खूप घाबरतो.
बरोबर.
त्याला जायचं आहे पण त्याला नाही जात त्याला बरोबर. हो
नमस्कार सर्वांना. तर आत्ता ना आपण श्रीवर्धनमध्ये आलो आहे. खरं तर मंदिर दर्शन आपले सगळे चालू आहेत, देवखोल म्हणा, जावेळ म्हणा, इकडचं श्रीवर्धनमधलं जीवनेश्वर म्हणा. तर इकडे रस्त्याने पास होत असतानाच मला आत्ता अचानकपणे इकडे एक गिधाड बघायला मिळालं आणि म्हणून आत्ता आपण राजादादा वाणी यांच्याकडे आलो आहे. तर त्यांनी इकडे सुंदरसा गणपतीसुद्धा साकारलेला दिसतोय आपल्याला. दादा, पूर्ण शाडूमाती ना?
हां, शाडू पूर्ण.
या जरा तुम्ही पण इकडे. तर काय सांगाल या कलेबद्दल?
खरं तर लहानपणापासून जोपासलेली मी कला आहे आणि गेल्या अनेक वर्ष कला जोपासत असताना गेले 2 वर्षापूर्वी कोरोनाची महामारी आली आणि मग कोरोनाच्या महामारीमध्ये करायचं काय, बसून वेळ कसा घालवायचा, म्हणून आपण छोटीशी मूर्ती बनवायचं ठरवलं.
बरोबर. हां,
मग
मला वाटतं 2 वर्षापूर्वीसुद्धा आपल्या चॅनलवर तुम्हाला एक व्हिडिओ बघायला भेटेल, त्यावेळेस पण अशीच एक म्हणजे वेगळ्या प्रकारची मूर्ती तुम्ही साकारलेली होती.
नक्कीच अशा मी काय त्यावेळेला मग काय वेळ जात नव्हता, मग करायचं काय, तर म्हटलं छोटीशी आपण मूर्ती साकारून बघूया. मी लहानपणी शाळेमध्ये असताना आमच्या बंदरगाव
बरोबर. मग ह्याच्यात काय साच्याचा वगैरे वापर केला की पूर्ण हातीच?
नाही नाही पूर्णपणे आत्ताची बनवलेली मूर्ती आणि याच्या पुढे जेवढ्या मूर्ती बनवल्या आपण, जेवढे आपण काम करतो पूर्णपणे हाती काम करतो.
हां,
कुठल्याही प्रकारचा त्याचा शिर करताना, हात करताना किंवा कुठलाही अवयव करताना आपण पूर्णपणे हाती जितका करता येईल तेवढा आपण प्रयत्न करतो.
बरोबर.
आणि त्याच्या नाही, फक्त रंगकामासाठी मी एक कारण का तेवढ्यासाठी मशिनरी आणणं वगैरे आपल्याला स्प्रेवर काम करायचं असतं, म्हणून आपले मित्र बंदरकर म्हणून गेले अनेक वर्ष माझा गणपती त्यांच्याकडे असतो, विनायक बंदरकर, म्हणून मी त्यांच्याकडे फक्त हा माझ्या जवळच कारखाना आणि गेले अनेक वर्ष आम्ही मूर्ती त्यांच्याकडून आणत होतो.
रंगकाम वगैरे पण तुम्हीच करता? बरोबर. बंदरकर आपले. हां, बरोबर. जवळच इकडे कारखाना आहे तो. हां,
मग एक आपण कारखान्यातून मूर्ती आणण्याचं एक आपल्याला त्याच्यामध्ये समाधान मिळतं. आपण एक त्या कारखान्याला आपण त्याचे पेंटिंग हो पूर्णपणे स्वतः बनवतो दरवर्षी, गेले 3 वर्ष बनवतो.
एक स्वतः बनवलेली आपण मूर्ती दरवर्षी.
म्हणजे म्हणजे एक कोरोनाने थोडंसं एक आपल्याला वेगळी कला आपली जोपासण्याचं एक मला त्यावर संधी मिळाली आणि मी ती आतापर्यंत जोपासतो, याच्या पुढे प्रयत्न करेन.
बरं. आणि इकडे लाकडामध्ये काहीतरी कोरलेले वगैरे दिसत आहेत.
हा, इथं मी जे आता आपण पाहतो हे माझी सगळी शिल्प आहेत. म्हणजे एक मी शिल्पकला हे त्यावेळेपासून शाळेत असल्यापासून मी जोपासतोय. काही चित्र मी या आतमध्ये आहेत आपल्याला पाहायला मिळते, आपण काही चित्र या ठिकाणी आपण केलेले आहेत, मी पेंटिंग केले आहेत. लाकडामध्ये जितकं सुबक काम करता येईल मूर्ती आपल्याला त्याचा मी घडवून.
वा, हे लाकूड सागवानी की
हा, हे लाकूड सागवान आहे, शक्यतो सागवानी शिवण या शिसा काम त्याच्यामध्ये लाकडामध्ये आपलं खूप चांगलं काम करता येतं. तर एक लाकडामध्ये कोरलेली आपलं मूर्ती आपण पाहतो या ठिकाणी. एक उभी असलेली महिला आहे झाडाच्या बुंद्याजवळ, हां झाडाचा बुंदा आहे आणि त्याच्याजवळ आणि एक दगड, त्याच्यावर तिने एक दगडावर पाय ठेवला आणि वरती आपल्याला एक करवंटीपासून बनवलेला आपण गणपती पाहतोय त्या ठिकाणी.
झाड? हां, ओके. म्हणजे हा पूर्ण करवंटीपासूनच बनवलेला आहे.
हां, पूर्णपणे नारळाच्या करवंटी
काढता येईल?
पाहतोय.
हे इकडे पहिल्या नंबरला दिसतंय ते काय आहे?
कुठला ते, हां ते पण सांगतो, त्याच्याबद्दल पण सांगतो.
हे हे तरी बघा, आणखीन सुद्धा खूप साऱ्या इकडे साकारलेत त्यांनी कलाकृती लाकडामध्ये.
तर हे कशा प्रकारची कलाकृती आहे ही?
आता ही कलाकृती खरं तुम्हाला ओळखायला यायला पाहिजे की सगळ्यात पहिल्याच बनवलेलं माझं शिल्प आहे. कारण आपण एकतर शेतकरी कुटुंबात जन्मलेली माणसं आहोत, त्यामुळे वडील शेतावरून ज्यावेळेला अशी लाकडं आणायची की जाळण्यासाठी आपण चुलीवर जेवण करतो किंवा पाणी तापवतो, त्याच्यासाठी आणलेली लाकडं.
हां हां,
एक दिवस मला असंच संध्याकाळी बाबा लाकडं घेऊन आले आणि मी माझं पटकन लक्ष लाकडाकडे गेलं आणि आपण काय करू शकतो याच्यातून म्हणून मी थोडा विचार केला आणि फार काय साधन सामग्री त्यावेळी नव्हती. आधी माझ्याकडे फार कुठलं अशी किंवा पटाशी आणि याच्या आपलं हे मग एक दोन असेच म्हणजे हातोडी याच्याशिवाय व्यतिरिक्त काय आपल्याकडे साधनं द्यायला आणि कोयती ह्याच्यापासून मी एका रात्रीमध्ये शिल्प घडवलं.
बरोबर.
हे शिल्प खरं ओळखता यायला पाहिजे आपल्याला. हा बसलेला हत्ती आहे, लक्षात.
हत्ती आहे. अच्छा, बसलेला हत्ती आहे.
हां, हा आपण पाहतो हा बसलेला हत्ती आणि सगळ्यात पहिलं माझं शिल्प आहे. ज्यावेळेला मी सुरुवात, हां तरी याला 10 वर्षापेक्षा जास्त वर्ष होऊन गेली.
हे सगळ्यात पहिलं. हे किती वर्षापूर्वीचं असेल तरी? 10 वर्षापेक्षा जास्त. अजून तसं तसंच आहे
हां, आपण त्याला दरवेळेला मेंटेन करतो, त्याला वॉर्निशिंग करतो, थोडंसं पॉलिशिंग करून त्याला दरवेळेला पॉलिश करतो.
मेंटेन. हां, बरोबर.
त्याच्यामुळे कसं ते टिकून राहतं आत्तापर्यंत केलेली शिल्प सगळी. तर अशा पद्धतीने माझी कला मी जोपासतोय. आपण तो एक गणपती पाहतो आता करवंटीपासूनचा, हा नारळाच्या करवंटीपासूनचा पूर्ण बनवलेला गणपती आहे.
हा पूर्ण नारळाच्या करवंटीपासून बनवलेला आहे गणपती.
कॅमेरा काढ.
आहे ना, किती छान वाटतंय. आणखीन कशा प्रकारचे आहेत तिकडे?
इथे गौतम बुद्ध आहे इकडे आपल्याकडे.
अच्छा, हे गौतम बुद्धांचं आहे.
हां, इकडे गौतम बुद्ध, गौतम बुद्ध आहे तिकडे एक स्टॅच्यू आहे चायनीज.
हे पण ह्याचंच केलेलं आहे काय?
हां, तो पण, हां ते पण त्याच्यामध्ये गणपती आहे, त्याच्यामध्ये पण गणपती.
हा.
आता फक्त आपल्याला वाटेल की एक लाकडाची फळी आहे आणि एकाच्या लाकडाच्या बेसवर त्याला आपण फक्त चिकटवलं आहे. पण त्याच्यामधलं एक वैशिष्ट्य आहे की लाकडाचं ज्यावेळेला लाकूड आपण कटिंग करतो त्यावेळेला तुम्हाला त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारच्या लहरी असतात, दरवेळेला तुम्हाला दिसतील की वेगवेगळ्या आकारमध्ये असतात.
हा, बरोबर.
तर त्याच्यामधल्या त्या आकाराला शोधून त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल, एखादं चित्र घडवता येईल का, असा तो प्रयत्न आहे.
हो हो
आणि आपल्याला लक्षात येईल ते बघितल्यावर जवळून जर क्लोज केला आपल्या लक्षात जवळ लक्षात येईल की हां
हो. हे दिसतंय इकडे पक्षी दिसतोय आणि हे माणूस आहे ना एक कोणतरी.
हां तर तशा पद्धतीने आपल्या बॅकसाईडला आपण त्याच्यात प्रयत्न केला की काय करता येईल.
हा,
तर त्या असं आहे, तसंही आपल्याला आपल्याला एक माणूस दिसेल ते पाठमोरा उभा असलेला माणूस आहे त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ हा आपला छंद आहे आणि आपण तो प्रयत्न करतो जोपासण्याचा.
टाकाऊपासून टिकाऊ. बरोबर. आणि आता बाहेर आपल्याला एक पिंजऱ्यामध्ये आम्हाला गिधाड बघायला मिळालं.
आपण जे बाहेर गिधाड पाहतो की एक महिन्यापूर्वी ते बंदरकर त्यांच्याबद्दल कुसाळ म्हणून त्यांच्या बंगल्याच्या तिथे वाडीमध्ये, शेजारी वाडीमध्ये हे गिधाड पळत होतं आणि त्याला कावळे, गिधाडाचा पक्षी आहे, खूप पक्षी मोठा आहे दिसायला, पण इतका घाबरट पक्षी आहे की कावळ्यांना तो खूप घाबरतो.
बरोबर.
त्याला प्रचंड प्रमाणात कावळे त्रास देतात आणि मग तो अस्ताव्यस्त होतो, इकडे तिकडे सैरावर पळतो. आणि असंच पळत असताना विवेक बंदरकर यांनी मला सांगितलं की अरे असं एक गिधाड त्या ठिकाणी पडलाय, तर तू ये आणि रेस्क्यू करून घेऊन ये त्याला. तर मी त्याला पकडलं आणि आणून ठेवलं. गेले महिनाभर आपण त्याला या ठिकाणी आपल्या पिंजऱ्यामध्ये ठेवलं आहे आणि त्याला दर आठवड्यातून 2-3 वेळा त्याला मटण घालावं लागतं.
ओके.
आपण गेले 4 दिवसापूर्वी आपण त्याला एक उडवण्याचा, मी 2-3 दिवस त्याची प्रॅक्टिस करत होतो की तो उडून जाईल काय, पण तो जात नव्हता. तर या कसं होतं, आता श्रावण महिना आहे, तर श्रावण महिना असल्यामुळं मटण मिळणं फार दुर्मिळ झालं आहे.
हां,
मग त्याला सांभाळायचं कसं, चिकन फार ते खात नाही, तरी मी त्याला प्रयत्न करतो.
<laughs>
आता काल मी त्याला मटण घातलं.
बघूया आपण तिथेच बाहेर जाऊन. चला,
हो नक्कीच आपण जवळ जाऊन त्याला बघूया.
हे बघा इकडे ठेवलेलं आम्हाला रस्त्याने पास होताना इकडे बघितलं आम्ही. चावत नाही ना?
नाही काय नाही राहणार
नाही चावणार आहे.
कवडे पंख आहेत.
त्याला काय हे येणार लागले काय?
ते. तो पंख हे करतो ना दरवेळेला पंख, त्याच्यामुळे त्याला पिंजरा ॲक्च्युली त्याला छोटा पडतो.
हे हा इकडे
काय होतं त्यांना ते मोठे पिंजरे पाहिजे, त्याला ते उडायची प्रॅक्टिस नाही करता येत त्याच्यामध्ये, त्याला फ्लाईट नाही करता येत त्याला. तो एवढा फक्त पंख पसरतो आणि प्रयत्न करतो ना उडायला. त्याला मी बाहेर पण काढला होता बरोबर.
घ्याल उचलून.
हां, पकडेल असा असं धरलं
<laughs> हा आता सांगा कुठे किती हेच असेल तरी हा हा लहानच आहे ना गिधाड?
मी त्याला आणून बाहेर आणू शकतो का? लहान आहे, 3-4 महिन्याचा आहे तो, 3-4 महिन्याचा असतो पिल्लू. ते असं तो फ्लाईट
उडण्याचा प्रयत्न करतो हा.
आत्ता प्रयत्न करतोय उडण्याचा.
करतो, हां प्रयत्न करतो, पण त्याला उडता येत नाही फार.
हा,
काय प्रयत्न चालू त्याचा, पण त्याला जाता येत नाही.
आणि आपल्या आता साधारण श्रीवर्धनमध्ये किती संख्या असेल?
साधारण एक 15-20 घरटी तर नक्कीच आहेत, 20 एक घरटी shrivardhan नक्की आहेत. आपली कोताशिवाडी आणि आसपासचा जो परिसर आहे.
हा
गेले अनेक वर्ष म्हणजे एक 40-50 वर्षापूर्वीपासून आपण या ठिकाणी गिधाडं पाहतोय. आणि त्यांचा आदिवास जरी एवढं मोठं निसर्ग वादळ येऊन गेलं किंवा नंतर बऱ्याच गोष्टी घडल्या, पण त्यांनी आपला आदिवास सोडला नाही.
बरोबर. हा, मी पण मागे मला वाटतं काहीतरी एकाच वर्षापूर्वी माडावर इकडेच बसलेला बघितला होता.
म्हणजे श्रीवर्धनमध्ये हां इथं आता इथं इथं
तिकडे असतात का माडावर?
इथे त्याचं घरटं होता, ते घरटं गेला पण त्यांनी हे
अच्छा, म्हणजे इकडे माडावर वगैरे करतात. पण काही जण असं म्हणतात की माडावर त्यांनी हे केल्यामुळे माड पूर्ण सुकतं वगैरे
हा माणूस हो हो नुकसान होतं त्याचं, बरंच नुकसान होतं. नुकसानात गेलाय तो
आहे ना? तिकडे होतं का घरटं?
हां, असं तिथं घरटं होतं पडलं, पण तो येतो, म्हणजे तो यावर्षी सुद्धा घरटं करेल तिथे कदाचित, पण त्यांनी सोडलं नाही त्यांचं हे.
अच्छा, मग आता हे ह्याला आता सोडणार कुठे मग?
याला आपण एकतर सोडतो, एकतर चिरगावला आपलं इथं सेंटर आहे चिरगावला.
मसळाजवळ मसळाजवळ मसळाजवळ.
हां हा मसाला चिरगावला आपलं सेंटर आहे तिथं.
हा.
त्या ठिकाणी आपण मागची 2 गिधाड आपण तिथं सोडली. त्याच्यानंतर एक आपण वाळवटीला सोडला, आपण मगाशी तुम्हाला दाखवले क्लिप ते. आणि ह्यालाही आपण तिथं प्रयत्न केला होता सोडण्याचा गेले 4 दिवसापूर्वी, पण त्याला अजून उडता येत नाही व्यवस्थित.
तर आपण गिधाड का वाचवले पाहिजेत? महत्त्वाचा विषय की गिधाड एक निसर्ग मित्र आहे, म्हणजे निसर्गदूत, त्याला एक विशिष्ट वरदान दिलेलं आहे निसर्गाने किंवा देवाने की जी मेलेली जनावर आहे, गुरं आहेत, म्हणजे कुठलाही प्राणी असू दे मेलेला, ते खाण्याचं काम कोण करतं? ते गिधाड करतं. म्हणजे निसर्गात जे येणारे आपत्ती आहेत, बाकी जर आता आपल्याकडे कोरोना कशामुळे आला, तर कोरोना आलं तर कारण एकच आहे, चायनामध्ये प्रत्येक प्राण्याचं मांस खाल्लं जातं आणि ते खाल्यानंतर त्याचं इतर जे अवशेष होतात ते उड्यावर टाकले जातात आणि तिथं खाणारे गिधाडांची संख्याच फार कमी आहे आणि त्याच्यामुळेच कोरोनासारखी महामारी या चीनमध्ये आली.
बरोबर. बरं.
तशी जगामध्ये येऊ नये म्हणून जर गिधाडं वाचवली तरच ती महामारी कमी होऊ शकते. कारण हा एकच प्राणी असा आहे की तो गिधाड किंवा कुठलाही म्हणजे मोठ्या प्रमाणात कुठलाही पक्षी प्राणी असू दे मोठा, की त्याला खाण्याचं काम एखादा प्राणी कुठे मरून पडला तर ज्यावेळेला गिधाडं ज्यावेळेला येतात त्यावेळेला एक दोन तासामध्ये आली, एक 50-60 गिधाडं ॲट अ टाईम येतात त्या ठिकाणी आणि एक 1.5-2 तासामध्ये अख्खाच्या अख्खा मेलेला प्राणी तो पूर्णपणे फस्त करतात.
हां हां, मस्त करतात.
आणि तो फस्त नाही केला तर त्याच्यामध्ये कालांतराने जर प्राणी तसाच राहिला तर त्याच्यावर मध्ये पडणारे जीवजंतू आणि त्याच्यामध्ये जे विषाणू तयार होतात आणि तेच हवेमध्ये जातात आणि त्याच्यामध्ये जे इतर रोग तयार होतात त्याला कारण तेच आहे, जे बॅक्टेरिया तयार होतात आणि त्याच्यामुळे जे रोगाची निर्मिती होते तर ते काम हे करतं.
हो, बरोबर,
सफाई दूताचं काम कोण करतं? तर हे गिधाड करतं. म्हणून गिधाड वाचवणं ही महत्त्वाची गरज आहे. आणि जगामध्ये याच्यावर खूप मोठं काम चाललं आहे.
महत्वाची गरज.
आपल्या देशाव्यतिरिक्त सुद्धा जगामध्ये गिधाडासाठी खूप मोठ्या प्रमाणात मंगोलिया, रशिया असो, फ्रान्स असो, जर्मनी, जे जे मोठमोठे देश आहेत त्या ठिकाणी गिधाडांचा अधिवास नसेल तर अधिवास कसा करता येईल किंवा गिधाडांना कसा आणता येईल त्या ठिकाणी, असा मोठा प्रयत्न जगामध्ये चाललेला आहे. कारण हा एकच पक्षी असा आहे की ते ते काम करतात.
बाकी ह्यांचं नेस्टिंग आणि ह्यांची साधारण एका गिधाडाची ज्यावेळेस घरटं म्हणजे अंडी वगैरे आपल्याला किती बघायला मिळतात?
एकच एकच असतं अंडा, एकच एकच असतं.
एकच अंडा असतं. बघ आता उडण्याचा प्रयत्न करते.
तर गुरांचं काय हे नाही, आपलं कुत्र्यांचं जाम टेन्शन नाही. कुत्रे वगैरे
हा, एवढं पक्षी आहे तरी काहीतरी 2-3 महिन्याचंच आहे ना बोलले?
हा 3 महिने
3 महिन्याचंच आहे. हे बघूनच भीती वाटते.
काय नाही, ते असं काय नाही करत.
आणखीन किती मोठे असतील बघाय ना.
ते आता आलेच नाही ना, आता गेले 3
हे पिल्लू आहे.
हे तर पिल्लू आहे,
जायचं आहे त्याला, पण जमत नाही त्याला,
नाही,
उडता तेवढं उडता येत नाही त्याला,
फ्लाईट लेट आहे. हा त्याची फ्लाईट लेट
त्याला हे स्किनला काय लावू नाही शकत औषध वगैरे?
तरी पण आपल्याला बऱ्यापैकी.
ते नॅचरलच होणार शेवटी, आपण लावून काय उपयोग नसतो.
नाही सर, आता कसं पिंजरा काय
जेवढं आहे ना त्याला काय तो रोजच करतोय ना आतमध्ये, मी
हम्म.
हा,
किती औषध लावला तरी ते त्याला लागत राहणार सारखं.
बरं.
कारण पिंजरा एकतर ॲक्च्युली ते vulture रेस्टॉरंट पाहिजेत खरे, असे मोठे कंपार्टमेंट आपल्याकडे नाही.
छोटा पडतोय बरोबर. हम्म.
पण चायना गिना या ठिकाणी आहे ना, तिकडे म्हणजे मोठे मंगोलिया वगैरे सर आता जातात ना, सागर सर बरेच वेळा जातात मंगोलियामध्ये.
तर आपल्याला दादांनी खूप छान अशी माहितीसुद्धा दिली आहे आणि दादांनी साकारलेल्या ज्या कलाकृती आहेत त्यासुद्धा आपल्याला बघता आज आल्यात. तर दादांचं नाव आहे Raja Wani shrivardhan तालुक्यामध्ये.
बाळवानी.
कधी आलात तर नक्की तुम्हाला पण इकडे बघता येईल. आणि हॉटेल वगैरे पण आहे ना आपलं इथे?
आपलं होमस्टे आहे आपलं.
होमस्टेसुद्धा आहे. होमस्टेचं नाव काय?
राज हॉलिडे.
राज हॉलिडे.
हां, राज हॉलिडे.
राज हॉलिडे म्हणून होमस्टेसुद्धा आहे. तो इकडे सुद्धा रूम्स वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत.
राज हॉलिडे म्हणून आपलं होमस्टे आहे. आपले पेंटिंग्स आहेत आतमध्ये बरीच अजून.
पेंटिंग्स वगैरे आहेत, त्या कधीतरी आपण कवर करू.
हां, नाही हो, नक्की नक्की नक्की.
पण आज दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद तू.
Thank you. Okay, चलो.